सगळं भरलं? किती भरले गोणे? असेच पॅक गोणे पाहिजे होते सगळ्या त्याच्या पण नाही का, म्हणजे कसं सादळणार नाही काही नाही, आणि पाणी जरी गेलं तरी काय होणार नाही, एकदम पॅकच्या पॅकच. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता हे सगळे भोते आपल्याला तिथं उचलून ठेवून द्यायचे, ट्रॅक्टरमध्येच भरावं माझ्या मते, आहे का नाही?
त्याच्यात भरायचे, तिथं जाऊन द्यायचे.
तसेच जाऊन द्यायचे तिकडं उचलून नेण्यापेक्षा.
हम्म. आणि तसेच तिथं उरतायचे, घ्यायचे घरी.
चल हा, अरे मी तळट द्यायला आलो होतो, तुमचं काय इथं सगळ्याच वा तिकडे चला. चल तू तू चल, तुला खुराक नाही खायचा, चल ना बाहेर. हम्म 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 सगळे असे जातात जस काय लय भूक लागली, लय भूक लागली जस काय. एवढं जातं कुठं, एवढ्या ढ्याबऱ्या होत्या ते जातं कुठं तुमचं? तू परत ढ्यांडायला लागली का? अरे देवा, हिला परत एक आज एक गोळी द्यावा लागन, भोनीचा चारा जरा बंद करावा लागन. हल्ल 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 शिकला आता शिक. हल्ल. हा तिथं थोडं आहे पण ते नाही गाळणार तिथून. त्याला असे तीन तीन भोत नेऊ राहिलो आता आम्ही, ते तीन नेऊ दुसऱ्या खेपेला आणि मग त्या गोण्या नेऊ. त्या गोण्या पुढं टाकायच्यात का? हे भोत मागं ढकलायचे आणि ते पुणे, हा म्हणूनच ते आलं बरोबर. म्हणजे कोंबडे हे नाही करायचे, कुरतडायच्या नाही. चला आता एवढं देऊ टाकून याच्या. सगळ्या शेळ्या बाहेर पळाल्या भाऊ. दाखवा दाखवा ती काठी. हेर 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 हेर, ती पण तिकडं जाऊन बसती ना.
मोठे मोठे.
हेर त्याची काठी. त्या बघा ती, त्या बघा ती काय शेळी आहे बाबा. हेर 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 काय पळी त्यात नुसत्या पळी त्यात. तेव्हा त्यांची गडबड बघा, तेव्हा त्यांची गडबड. ते रे सोडा. हा हो तो वरच जायना, त्याच्यामुळे ना आम्ही केलाय आता ह्यो जुगाड. शिडीवर ठेवायचं आणि लोटीत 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 द्यायचं वर टाकून, म्हणजे कसं एकदम ओके.
चला भाऊ, दोन भोत तर गेलेत एकदम परफेक्टली फाईन कंडिशनमध्ये, ओकेमध्ये. आता एवढं एक राहिलं भोत, ते घेऊ. ते हलकं आहे, त्यात काय विषय नाही एवढा. इथं मोबाईल ठेवला होता आत्ता, त्याच्यामुळे दगड बी तिथं आला. चला आता मग जड येते, नाही नाही मानता मानता बी. न्यूट्रल करा त्याला. हा आता ओढण ती. त्या दिवशी गवतात रोटा मारताना जो आपण वॉटर ॲपलच्या झाडाचा पाला गोळा केला होता ना, तोच आता टाकलाय बरं का मी, एक सुका चारा म्हणून मस्त खाऊ राहिल्यात. आता माझ्या डोक्यात आलंय, आता आहे ना लिंबाची गळती चालू झालेली आहे. पत्र्यावर पण मरणाचा लिंबाचा पाला जमा झालाय आणि तिकडे पण मरणाचा लिंबाचा पाला जमा झालाय. थोडा आहे ना गमेला भर घेतो, दुपारी बघतो खात्यात का नाही. जर खाल्ला तर ओके, माझं कामच झालं. मी नुसत्या बॅगा भरून ठेवत असतो. मी सुका चारा आहे ना कमी पडून नसतो ते शेळ्यांना. आता विषयच संपला. सुक्या पारे सुक्या चाऱ्याने ना लई वेट गेन होतं आणि टपाटपा वाढतात बी, त्याच्यामुळे आहे ना सुका चारा लई महत्त्वाचा आहे. बघा आता लिंबाचा पाला खाऊ राहिलाय बघ, याच्यात काही काय आहे लिंबाचा पाला आहे बघ इथं. खाय रे खाय, धरा, धर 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 धर, खाल्ला खाल्ला खाल्ला, ओके. त्या खात्यात तवर मी ते गोण्या वाहतो, गोण्या राहिल्यात आता. आणि त्याच्यात आपण सुबाबळीच्या पाला जो वाळून ठेवला होता ना तो पण आता तिथंच ठेवून देणार आहे. आणि एक बॅग अजून आहे ह्या पाल्याची, ती पण ठेवून देतो मस्तपैकी. तर सगळा पाला आहे ना, ते सगळा सुका चारा आहे ना पावसाळ्याच्या तोंडाला निघत असतो आता बाहेर डायरेक्ट. उन्हाळ्यात पण नाही, उन्हाळ्यात तर मरणाचा भेटणार आहे सुका चारा, काही टेन्शनच नाही. पण पावसाळ्यात भेटत नसतो, त्याच्यामुळे डायरेक्ट आता पावसाळ्यात निघा बाहेर. मी इकडे व्हिडिओ काढीत होतो, बाबाला दम निघला नाही, बाबांनी ढकलीत आणलं इकडं ट्रॅक्टर. चालू करून घ्यावा लागेल ते, चालू करून घ्यावा लागेल,
अरे मग ते खोल ना, तू चालू कर, खोल ना.
नाही तर सगळा राडा होईल. त्या बॅग घ्यायच्या होत्या मला अजून दोन बॅग आहेत तिकडं, त्या सुबाबळीच्या पालाच्या, या असा पाला एक बॅग येते, ते बॅग आणायच्या.
कोणत्या?
तुम्ही ते ट्रॅक्टर घेऊन आले तिकडून, ते घेऊन यावं लागतं त्यांना. चला भाऊ, झाला आता स्टॉक एकदम भरून. आता फक्त बाबा म्हणलेत लिंबाचा पाला पण द्यायचा आहे स्टॉकचा करून. इथं ते ब बसन फुलून जाईन ते लिंबाचा पाला, दोन तीन गोण्या येत्यान, एकदम होऊन जाईन मस्तपैकी. चला आता ही शिडी घेऊन चला. झालं करतोच खाऊन, सगळी ट्रॉली साफ केली भुईनी.
होय, शिडी इथून दिल टाकून लागा.
हां हा देत टाकून.
हा हा बर बर बर, लय ताकद आली, लय ताकद आली.